गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव प्रश्न पाहणार आहोत. आजच्या भागामध्ये साधारण आपण आठ ते दहा प्रश्न पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला त्रिकोण, चौरस आणि आयत या घटकावरची उजळणी होईल, रिव्हिजन होईल. ठीक आहे, दहा प्रश्न आहेत वेगवेगळ्या याच्यावरनं. तुम्हाला ह्या याच्यासारखे प्रश्न गाईडमध्ये सुद्धा सापडतील. पाचवीच्या ह्याच्यात आपला जो बेसिक सगळा भाग होता तो संपलेला आहे शिकून. त्याच्यानंतर आपण रिव्हिजन आणि अवघड उदाहरणांकडे सुरुवात करत आहोत. ठीक आहे, हा घटक सोपा आहे, काय अडचण नाही. बघा, प्रश्न पहिला समोर आहे, शेजारच्या आकृतीत सर्वात लांब बाजू कोणती? ही जी आकृती समोर दिसते याच्यात सर्वात लांब बाजू कोणती? ठीक आहे, मग आता इथं मी दोनच उत्तर देतो, तुम्ही त्यातले दोन किंवा तीन पर्याय देतो. ओके, तुम्ही तोपर्यंत विचार करायचा आहे तिकडं. बाजू पी क्यू, बाजू पी आर, ओके, बाजू पी आर का बाजू बाजू क्यू आर. ठीक आहे, तीन पैकी तुम्ही उत्तर सांगायचे कोणती आहे बाजू. हा बघा, आले लक्षात तुमच्या उत्तर, तुम्ही उत्तर लिहू शकता, खाली मांडता येईल तुम्हाला. बाजू पी आर ही सर्वात मोठी बाजू आहे, ही जी बाजू आहे ही सर्वात मोठी आहे पी आर. ओके, ठीक आहे, आता हा झाला एक मुद्दा, आपण याच्यात बाजू समजावून घेतली. हा जो त्रिकोण आहे हा कोणता त्रिकोण आहे बघा, आपण आता दुसऱ्या मुद्द्याकडे वळू. हा जो त्रिकोण आहे तुमच्या समोर हा कोणता आहे, तर हा इथला जो कोन आहे ना हा नव्वद पेक्षा नव्वद अंशाचा काटकोन असा असतो, याच्यापेक्षा मोठा असल्यामुळं या प्रकारच्या कोनाला आणि त्रिकोणाला विशाल कोन त्रिकोण म्हणतात. कोणता कोन म्हणतात? विशाल कोन त्रिकोण. ठीक आहे, आले लक्षात? अशा प्रकारचे वेगवेगळे घटक आपण याच्यातनं पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये ह्या आकृतीत आपण मोठी बाजू बघितली आणि या त्रिकोणाचं नाव बघितलं. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. दुसरा प्रश्न आपल्या समोर दुसरा प्रश्न लिहिलेला आहे, सोपा आहे, चार पर्याय दिलेले आहेत, बघा वाचायचे. आयताला किती शिरोबिंदू असतात? आयताला किती शिरोबिंदू असतात? तुम्हाला आयत माहिती असेल. आयत काय आहे? आयताच्या दोन बाजू समान असतात, म्हणजे या दोन लांबी समान आणि रुंदी समान असतात. ठीक आहे, इकडे एक रेष मारली म्हणजे हे माप आणि हे माप समान आहे, इथं दोन दोन आहेत, याचा अर्थ या समान आहेत. ठीक आहे, हा झाला आयत, याला धरले आठ, याला आठ, हे जर पाच असेल तर पाच, लांबी मुद्दाम टाकली. आता शिरोबिंदू सांगा किती असतील? उत्तर आहे चार. ठीक आहे, म्हणजे हा एक शिरोबिंदू याला नाव देऊ ए, हा एक शिरोबिंदू याला नाव देऊ बी, हा सी घड्याळाच्या दिशेने आणि हा डी. ओके, चारच शिरोबिंदू असतात. आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे? सगळ्या बाजूंची बेरीज करा, <clears throat> परिमिती येईल. सगळ्या बाजूंची बेरीज आठ आणि पाच तेरा, तेरा आणि आठ एकवीस, एकवीस आणि पाच किती?
एकवीस आणि पाच, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि दहा सव्वीस. ठीक आहे, म्हणजे याची परिमिती काढली तर किती येईल? सव्वीस. ठीक आहे, आता हे झालं परिमितीचं सूत्र, सगळ्या बाजूंची बेरीज. याच्या क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिले रुंदी. लांबी किती आहे? आठ, गुणिले रुंदी किती आहे? पाच. म्हणजे याच्या आतलं क्षेत्रफळ किती निघणार? आठा पंचे चाळीस चौरस सेंटीमीटर. आलं लक्षात? या प्रश्नात आपण दोन तीन प्रश्न बघितले. आपण आयताचे शिरोबिंदू बघितले, त्याची लांबी रुंदी बघितली, त्याची परिमिती बघितली. तिचं सूत्र होतं सर्व बाजूंची बेरीज. ठीक आहे, आणि इथं गुणाकार सूत्र होतं लांबी गुणिले बरोबर क्षेत्रफळ. ओके, ठीक आहे. रिव्हिजन करताना अनेक घटक असे एकमेकात येतील, थोडस मन शांत ठेवा, वही पुस्तक समोर ठेवा, वही आणि पेन मध्ये लिहून घेत चला. पुढचं उदाहरण बघू. चला बघा, आपल्या समोर आता एक प्रश्न लिहिलेला आहे. प्रश्न आपला तिसरा आहे. सराव घेतोय आपण त्रिकोण, चौरस आणि आयताचा. तुम्हाला विचार करण्यासाठी वेळ दिलाय. शेजारील आकृतीत त्रिकोणाच्या शिरोबिंदू त्रिकोणाच्या शिरोबिंदूंची संख्या किती? किती शिरोबिंदू आहेत? शिरोबिंदू म्हणजे काय? हे जे बिंदू असतात ना इथं आपण आधी आयताच्या आकृतीत बघितलं दोन, बघा इथं त्रिकोणाला किती होतील. तुमचं उत्तर काढून झालं असेल तर मी स्पष्टीकरण देतो, नसेल तर पॉज करा. हा एक झाला, हा इथं दुसरा दिला, हा इथं तिसरा आहे, हा चौथा आहे आणि हा पाचवा आहे. ठीक आहे, म्हणजे इथं झाले पाच. पण तुम्हाला असं वाटलं असेल की याला तीन असतील आणि याला तीन असतील, तसं नाहीये. हा काय झालाय, हा एक त्यांचा कॉमन आहे, सामायिक शिरोबिंदू आहे. कसा आहे? सामायिक शिरोबिंदू आहे. म्हणजे याला जर आपण नाव दिलं असतं A B C D E, ठीक आहे, म्हणजे अशी जरी नाव झाली असती स्मॉल लेटर मध्ये असती तरी चाललं असतं. ओके, तरी हा कॉमनच झाला असता सी सगळ्यांचा. म्हणजे इथं एकूण पाच शिरोबिंदू आहेत. किती आहेत? पाच. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जातील, ज्या आकृत्या एकमेकात मर्ज केलेल्या असतील, जोडलेल्या असतील, सामायिक असतील, नाही त्याच्यात बिंदू ओळखायचे असतील. आले लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. बघा आपल्या समोर आता प्रश्न आहे पुढचा, हा साधारण चौथा किंवा पाचवा प्रश्न असेल. शेजारील आकृतीत चौरसांची संख्या किती? चौरसांची संख्या किती आहे दिलेल्या आकृतीत? चौरस म्हणजे काय? चौरसाची व्याख्या काय? सर्व बाजू समान. कशा आहेत? सर्व बाजू समान. ठीक आहे, मग अशी आकृती होते का? बघा बरं, हा जर एक धरला, हा हा मधला एक, तर ह्याच्या सगळ्या बाजू समान आहेत. हा दुसरा धरला समान आहे, हा तिसरा धरला समान आहे, हे चौथा समान आहे. आणखी एखादा होतोय का? का आणखी जास्त होत आहेत? बघा, हा जो बाहेरचा आहे ना, हे बघा मी या चारही बाजूंना टाकतो बघा आता मोठ्या बाजू, हा सुद्धा सगळ्या बाजू समान आहे, म्हणजे आतले चार आणि बाहेरचा एक झाला पाच. किती चौरस आहेत इथे? पाच. आणखी चौरस होईल का सांगा? आता जर तुम्ही असं कोणी म्हटले की असा असा चौरस होईल तर असा होणार नाही, याच्या ह्या दोन बाजू छोट्या होतील आणि याच्या ह्या दोन बाजू मोठ्या होतील, असा सुद्धा होणार नाही. हा झाला तर आयत होईल, असा तर होणारच नाही कारण तो पण आयत होईल. म्हणजे यात आहेत फक्त पाच. किती चौरस आहेत? पाच. हा चौकोन विचारले तर जास्त होतील, चौकोनाची माप कमी जास्त असतात, फक्त चार बाजू पाहिजे असतात, ते मात्र याच्यात जास्त होतील. ठीक आहे, चौरस मात्र पाच. समजलाय प्रश्न? चला पुढचा प्रश्न बघू. बघा पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे, शेजारच्या आकृतीत किती त्रिकोण आहेत ते सांगा. शेजारच्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? ठीक आहे, बघा तुमच्या समोर आकृती आहे आणि चार पर्याय दिलेले आहेत, याच्यामध्ये त्रिकोण किती आहेत हे तुम्ही सांगायचे. ओके, तुम्हाला वेळ देतो सोडवायला, उदाहरण सोडवायचे. किती येतंय, आलंय का उत्तर? चला आपण बघू आता. ह्या ही जे हा जो त्रिकोण आहे, एकेका त्रिकोणाला सोडवताना काय करायचं, नाव द्यायचं. याला दिलं ए, त्याच्यानंतर हा इकडचा दिला बी, ओके, हा दिलाय सी, त्याच्यानंतर हा दिला सी, नंतर हा दिलाय डी. ठीक आहे, हे झाले त्रिकोण. आता हे झाले आतले, म्हणजे एक दोन तीन आणि चार त्रिकोण झालेत. त्यानंतर एक संपूर्ण बाहेरचा जो त्रिकोण आहे तो मोजा, हा होतोय पाचवा त्रिकोण. किती झालेत? पाच त्रिकोण झाले. काही विद्यार्थ्यांना वाटेल सहा त्रिकोण होत आहेत का? बघा बरं आता सहा होत आहेत का कोणते? हा असा जर धरला, हा असा इकडून तर त्रिकोण होत नाही, हा चौकोन होतो. हा इकडे धरला तर चौकोन होतो, होत नाही. मग त्याच्यानंतर हा असा धरला तर हा पण चौकोन होतो, म्हणजे होत नाही. ओके, ह्याच्यामध्ये लक्षात आलं एकूण किती त्रिकोण होतात? पाच त्रिकोण होतात. समजले तुम्हाला? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. बघा आता आपल्या समोर पुढचा प्रश्न आहे जो साधारणपणे सातवा सहावा प्रश्न आहे. ओके, सहावा प्रश्न आपण बघत आहोत. तर या प्रश्नामध्ये तुम्ही वाचू शकता, व्हिडिओ पॉज करता येईल, उत्तर काढता येईल, तुम्हाला झूम करून बघता येईल. बघा आकृती दिलेली आहे चौरसाची, A D B C, okay, A C B D असं वाचलं तरी चौरस होतो, असं वाचलं तरी चौरसाचं नाव होतं. ओके, कोणत्या बाजूने वाचा. प्रश्न आहे ए समोरील शिरोबिंदूचे नाव काय? ए समोरील शिरोबिंदूचे नाव काय? ओके ठीक आहे, बघा बरं ए समोरचा शिरोबिंदू कोणता आहे? ए समोर सी दिसतो का?
हा ए च्या लगतचा आहे. डी समोर दिसतो का? ए च्या समोर डी दिसतो का? हाही त्याच्या लगतचा आहे. समोर म्हटल्यानंतर काय होतंय? उत्तर लक्षात घ्या. हा जो बी आहे हा आहे समोरचा, हा ए आणि याच्या समोरचा आहे बी. काय सी सुद्धा नाही, बी सुद्धा नाही. ते कन्फ्युजन करायला हे उत्तर दिलेलं होतं. याचं उत्तर आहे बी. कोणतं आहे? बी. आले लक्षात? ए च्या समोरचा शिरोबिंदू म्हणजे बी. जर लगतचा विचारला असता तर सी आणि डी आले असते. आले लक्षात? अशा प्रकारे प्रश्न दिल्यानंतर गोंधळून जायचं नाही. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. बघा समोर एक आकृती दिलेली आहे, थोडी बारकाईने बघावं लागणार आहे. या आकृतीमध्ये सोबत दिलेल्या आकृतीत किती त्रिकोणांना, हा जो शब्द आहे इथं लक्ष द्या, याचा अर्थ होतो किती त्रिकोणांना, थोडस मजेशीर दिले, किती त्रिकोणांना शिरोबिंदू पी आहे, किती त्रिकोणांना पी हा शिरोबिंदू दिलेला आहे, असे त्रिकोण किती आहेत याचं तुम्हाला उत्तर काढायचंय. ठीक आहे, चला बघा आता तुम्ही उत्तर शोधायचंय. तुम्हाला वेळ घ्यायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा, नसेल तर आपण सुरू करू. बघा बरं आता याच्यामध्ये हा जो त्रिकोण आहे हा पहिला, याला पी आहे का? हो, याला पी आहे, म्हणजे हा एक झाला. त्याच्यानंतर हा जर असा पूर्ण त्रिकोण घेतला तर याला आहे का? हो, याला सुद्धा आहे पी क्यू आर, म्हणजे हा दुसरा झाला. त्याच्यानंतर हा इथून झाला तर पी व्ही आर, हो हाही आहे, म्हणजे तिसरा, तीन झाले. त्यानंतर बघा इकडं हा जो अखंड त्रिकोण घेतला पी एस आर, त्याला हो तोही चार झाले. त्यानंतर हा इथून जर एवढा घेतला तर हो हा सुद्धा पाचवा झाला. मग आता इकडच्या त्रिकोणाला पी होईल का? नाही होणार. म्हणजे अशा प्रकारे जर आपण विचार केला तर पाच त्रिकोणांना शिरोबिंदू पी आहे. किती त्रिकोणांना? एकूण पाच त्रिकोणांना एक सामायिक शिरोबिंदू येऊ शकतो, पाच. ठीक आहे, म्हणजे पी असणारा, पी हा शिरोबिंदू असणारे पाच त्रिकोण आहेत. किती आहेत? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. बघा आता आपल्या समोर साधारण हा नववा प्रश्न आहे. ठीक आहे, नववा प्रश्न आहे. तुम्ही आता याचं उत्तर बघायचंय, शोधायचंय. शेजारील आकृतीत चौकोनांची संख्या किती आहे? चौकोन ज्याला चार बाजू असतील त्या बाजूंची माप कमी जास्त असतील चालतील, चार कोन असतील कोणांची माप कमी जास्त असतील तरी चालतील. बघा मी दोन महत्वाचे मुद्दे सांगितले, तुम्हाला उत्तर घ्यायला काढायला सोपं पडेल. ठीक आहे, चला चौरस नाही चौकोन विचारलाय, चार बाजू चार कोन असणारा. ठीक आहे, काढा बरं किती आहेत. मग आता तुम्हाला काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, नाहीतर पुढे जाऊ. बघा ही एक बाजू, ही एक बाजू, ही एक बाजू झाला एक ए. त्याच्यानंतर त्याच्यानंतर एक सगळ्यात मोठा घ्या, एक दोन तीन चार. ठीक आहे, म्हणजे ह्या चार बाजू असणारा घेतला बी, ए झाला होता बी झाला. ओके, त्यानंतर परत आता हा छोटा घेतला होता, ही बाजू घेऊ, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. या बाजू कमी जास्त असल्या तरी चालतील, तुम्हाला आधी सांगितलं होतं. हा सी झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर ही एक बाजू, ओके, ही एक बाजू, त्यानंतर ही एक बाजू आणि ही एक बाजू, चार बाजूला मी चार वेगळे निशाण काढलेत. ती एक झाली डी, तो झाला चौकोन. आणखी कसा होईल सांगा, आणखी कसा होईल? आणखी होतोय का, का नाही होते? होतो, आणखी एक होतो. कसा होतो काढा बरं बघा. हा जो आतला आहे ना, ही बाजू आहे ना, ही बाजू ही याच्यासाठी, हे बघा, ही एक, ही एक, ही एक आणि ही एक. ही छोटी बरं का इथपर्यंतची, ही एवढी, ही एवढी, ही एवढी आणि ही एवढी, असा झाला पाचवा. कळले? म्हणजे एकूण असे पाच चौकोन होतात, चौकोन ए बी सी डी, पाच चौकोन होतात. आले लक्षात? ओके, म्हणजे आज आपण साधारण नऊ प्रश्न बघितलेले आहेत. ठीक आहे, चला आणखी एक प्रश्न बघू. बघा आता आपल्या समोर दहावा प्रश्न आपण घेत आहोत. या सराव संचामध्ये ह्या भागाच्या चौथ्या भागामध्ये उजळणीचा भाग आपण घेतला, दहा प्रश्न आपण घेतले, त्यामध्ये काही घटकांची आपण उजळणी केली. यामध्ये आता पुढचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत आयतांची संख्या किती, किती आयत आहेत? आयत कशाला म्हणतात ते आधी समजावून घेऊ. ज्याची जी लांबी आहे, लांबी लांबी जी आहे, हा जर समजा मी आयत काढला असा तर याच्या या समोरच्या दोन लांबी आहेत ना, या समान असतात आणि ही इकडची समान असते. आलं लक्षात? त्याच्यानंतर हे जे कोन असतात हे काटकोन असतात, ठीक आहे, म्हणजे नव्वद अंशाचे असतात. या दोन अटींची पूर्तता केली की आयत होईल. ह्याच्यामध्ये किती आयत आहेत बघा. ठीक आहे, ओके. आता हा प्रश्न मी सोडून देऊ शकतो पण मी तो देणार नाही, थोडस सांगतो. शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही याचं उत्तर कमेंटमध्ये टाकायचे, बरोबर आहे. बघा ज्यांना वाटत असेल चार, तर हे सांगतो चार चुकीचं आहे, चार पेक्षा जास्त आहेत. ठीक आहे, ज्यांना वाटत असेल सहा, तेही सांगतो सहा सुद्धा चुकीचं आहे, त्यापेक्षाही जास्त आहेत याच्यामध्ये आहेत. आता सहा कसे आहेत ते आपण बघू आधी. बघा आयताला काय होतंय, लांबी रुंदी पाहिजेत. मग आता ही बघा इथला हा काढला एक, हा झाला एक आयत, त्याच्यानंतर त्याला समान झाला बघा हा दोन आयत दुसरा, ठीक आहे. त्याच्यानंतर हा सलग झाला एक तिसरा, त्याच्यानंतर तिसऱ्यानंतर बघा परत हा इकडचा एक झाला चौथा, चार. त्यानंतर हा इकडचा लांबी रुंदी याच्या समान आहे, हा झाला पाचवा. अजून अजून शोधा काय होईल. हा अखंड बघा, अखंड इथून तिथं तुकडा न करता बघा हा झाला सहावा. अजून बघा हा असा एक अखंड आहे, हा आहे सातवा. म्हणजे हे याच्याही पेक्षा जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आणखी उत्तर शोधायचंय. ओके ठीक आहे, तुम्हाला त्याच्या पुढचं उत्तर शोधायचंय. बघा नऊ किंवा दहा पैकी उत्तर सापडणार आहे. ओके, नऊ किंवा दहा पैकी तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. ओके, तुम्ही उत्तर शोधायचं, कमेंटमध्ये सांगायचं. हे दोन उत्तर मी तुम्हाला त्यातनं वगळून दिलेत. आता आपण घेतलेला सराव संच जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय, गुड डे. आपण यानंतरही अशाच वेगवेगळ्या घटकांना रिव्हिजन देऊ आणि हा सोपा घटक घेतला होता, यापेक्षा थोडे कॉम्प्लिकेटेड उदाहरणं बघू. ओके, चला थांबतोय, गुड डे, बाय.